नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज 20 ऑगस्ट सकाळचे 9:30 वाजलेत. पाहूया येत्या 24 तासात राज्यातील हवामान कसे राहील. सर्वात प्रथम जर आपण पाहिलं तर सध्या राज्यात काही अंशी ढगाळलेलं हवामान जरी असलं तरी विशेष पाऊस येणारे ढग सध्या राज्यात नाहीत. मुंबईच्या आसपास किनारपट्टीला एक गडगडाटी पावसाचे ढग आहे आणि इकडे रत्नागिरीच्या किनारपट्टीच्या अंतर्गत भागांमध्ये समुद्रामध्ये पावसाचे ढग दाटलेत. मात्र हे ढग काही किनारपट्टीकडे येण्याची शक्यता नाही आहे आणि सध्या जरी पाऊस नसला तरी येत्या 24 तासात राज्यात पाऊस होईलच. सोबत काल रात्रीही बऱ्याच ठिकाणी पाऊस झाला आहे आणि येत्या 24 तासातील विचार करायला गेलो तर नंदुरबार, धुळे, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, अहमदनगर, सोलापूर, धाराशिव, बीडचे काही भाग असतील, सांगली, कोल्हापूर, सातारा, पुणे, ठाणे, पालघरचे पूर्व भाग, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्गचे पूर्वेकडील भाग, घाटाच्या आसपासचे भाग या पट्ट्यामध्ये मध्यम तर काही ठिकाणी मुसळधार स्वरूपाचा पाऊस मेघगर्जनेसह होण्याची शक्यता आहे. तसेच नागपूर, अमरावती, वर्धा, भंडारा, गोंदिया, बुलढाणा, अकोला या ठिकाणी गडगडाट आणि काही ठिकाणी मध्यम ते जोरदार पाऊसही राहतील. किनारपट्टीच्या भागात पूर्वेकडून येणारा ढग जर आलाच, म्हणजे अंतर्गत भागातून किनारपट्टीकडे एखादा ढग सरकला तर थोडासा गडगडाट आणि पाऊस होईल. या व्यतिरिक्त जालना, परभणी, हिंगोली, लातूर, नांदेड, वाशिम, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली हा जो काही भाग आहे या भागामध्ये मेघगर्जनेसह स्थानिक पातळीवर ढगनिर्मिती होऊन थोड्याफार क्षेत्रासाठी मध्यम ते जोरदार सरी होतील. मात्र खूप मोठ्या क्षेत्रावरती पाऊस होईल याची शक्यता सध्या दिसत नाही. तालुकानिहाय जर आपण पाहिलं तर विशेष पाऊस शक्यता असणारे तालुके आजही आहे खंडाळा, वाई, महाबळेश्वर, भोर, वेल्हा, पुरंदर, बारामती, फलटण, कोरेगावच्या आसपासचा भाग, सातारा, शाहूवाडी, करवीरच्या आसपास, शिरोळच्या आसपास, तसेच इकडे तासगाव, मिरज, वाळवा, शिराळा, विटा, आटपाडी या तालुक्यांमध्ये पावसाची शक्यता ही बऱ्यापैकी जास्त दिसते. त्यासोबतच संगमनेर, अकोले, राहुरी, त्याच्या आसपास कोपरगाव, येवला, नांदगाव, चांदवड, देवळा, मालेगाव, सिन्नर, निफाडच्या काही भागांमध्ये आजही गडगडाटी पावसाची शक्यता ही पाहायला मिळेल. तर सोलापूर, म्हसा, माळशिरस, पंढरपूर, सांगोला, मंगळवेढा, त्याचबरोबर करमाळा, माढा, बार्शी, परांडा, भूम, वाशीच्या आसपासच्या भागांमध्ये गडगडाटी पाऊस राहण्याची शक्यता आहे. पाटोदा, कैंज, अंबाजोगाईच्या आसपासही गडगडाटी पावसाची शक्यता ही आज दिसते. तसेच इकडे वैजापूर, कन्नड, फुलंब्रीच्या आसपासही गडगडाट होण्याची शक्यता आहे. हे जे काही तालुके सांगितलेले आहेत या तालुक्यांव्यतिरिक्तही इतर ठिकाणी पावसाची शक्यताही राहीलच, पण या तालुक्यांमध्ये विशेष पाऊस शक्यता दिसते. बाकी सध्याच्या अंदाजामध्ये इतकं. दररोज हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.